समोर दिसणारी शेळी एक काठेवाडी शेळी आहे. आपण आणली होती मागं. सध्या गाभण आहे का नाही काही सांगता येत नाही, कारण बोकड होता त्यावेळेला. पण आता सध्या बरेच कमेंट येत आहे की पावसाळ्यात शेळ्यांचं दूध कमी झालंय आणि आता आपल्या शेळ्या तर गाभण आहेत पण तरीही भरपूर दूध देत आहे. तर काय कारण आहे याच्या मागं तुम्हाला सांगणार आहे. बघा, अजिबात ताटून ठेवलेली नाही ना काय नाही. किती दूध देते, काय देते आणि या टायमाला किती दूध देते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग त्याला धरा हो तिकडे पलीकडे.
बांधेल कसं काय
पहिले काही नव्हतं, बादलीच्या आवाजानं कळलं असं.
याला ठेवले का
धरून घ्या त्यांना, धरा ना,
कोणचे बकेट फुलतं याला?
काही नाही फुलतं तिकडेच पहा तुम्ही. आता हे नाही भेटणार दूध. हे बघा मित्रांनो, पाना सोडलेला आहे शेळीनं.
तुला ठेवायला सांगितलं, मला कोरडी वाटी वाटू राहिली.
दूध बीत मला नाही माहिती. आता पाना सोडलं मित्रांनो, ताटली बघा एकदम.
जा. या.
मित्रांनो, शेळ्यांचं दूध देण्यामागचं दोन कारण तुम्हाला मेनली सांगतो. एक कारण ते म्हणजे काय, तर दिवसभर पोट भरून चारा मिळणे, म्हणजे शुद्ध आहार, शुद्ध आणि पौष्टिक आहार.
येऊ राहिलो, चाल.
दुसरं तिचं राहणीमान आणि अजून काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगतो.
जा.
आणि तुम्ही माणसानं काही तुंबून ठेवून दूध काढून दाखवतो का? अजिबात नाही. तुम्ही समोर समोर या, तुमच्या हाताने काढून घ्या. ओके, एका शेळीचं काढून झालेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता. आता हे दूध हे दूध किती आहे, काय आहे.
तो दूधच ठेवले त्याने.
कोणला? मी दूध ठेवलंच नाही.
तू काय म्हणजे दूध ठेवले?
कधी म्हणी?
स्क्रीन ॲटोमॅटिक ऑफ कशी झाली मला ते कळलं नाही, कदाचित कॅमेरा हलला नसल्यामुळे, पण ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही दूध, अरे दूध तर याच्यात दिसतच नाही आहे. हे बघू शकता फेस आहे. आता याला मोप मापायचं कशाने, होंडी कुठे बघू शकता इकडं होंडी आहे. एक काठेवाडीचं काढलं आणि एक गावरानचं काढूयात, कारण मग तुम्हाला अंदाज येऊन जाईल गावरान शेळ्या कशा दूध देतात. आता ह्या होंडा शेळी जी आहे आपली
दोन मिनिटं काढू नको.
फिक्स अडीच महिन्याची गाभण आहे मित्रांनो. आणि
हे तुला ताण देते याला दूध ठेवूस तर थांब दोन मिनिट.
मित्रांनो इथं मांजर आणि कुत्रा दोन वस्तू अशा आहेत, बघू शकता आतुर व्याकुळतेनं वाट पाहत आहे. ते बघा ती मांजर अशी बकरीच्या खाली येऊन उभा राहती. अरे ढिल्लो
सांडून दिलं पहिलं.
हं बस झालं, हो भरपूर झालं, बस झालं ना, नंतर काढा ना मग आप्पा.
अरे सांडलं ते पहिलं. ते दोघांना पोरं
हा पुरतं पुरतं इथं ठेवा, ठेवा इथं,
इथं कुठं
इथं ठेवा ना खाली. भिडले मित्रांनो. चला आता हिचं काढूयात. म्हणजे पळू नको, काय नाही
मी आल्यावर गावातून माझं तुम्ही दूध ठेवलं माहिती यांना.
नाही ठेवलं म्हणलं मी.
ताठायचा काही विषय नाही इथं. ही बकरी मित्रांनो अडीच तीन महिन्याची फिक्स गाभण आहे. बिल्लो बिल्लो रे बिल्लो.
ते बाबू काय घालतात तुझ्याकडे
व्हिडिओ चालू आहे माझा.
बघू शकता दोन शेळ्याचं दूध काढलेलं आहे. I hope video खूप मोठा झाला असेल. साडेसहा मिनिटाचा ऑलरेडी झालेला आहे. का रे संपवलं मित्रांनो यांनी दूध. थोडंसं टाकूया त्यांना, पण तुम्हाला पहिले मोजून दाखवतो दोन शेळ्यांचं दूध किती आहे. चलो काय मोजा. मोठी गँग कुठे, मोठी गँग कुठे घ्यायचीच नाही येणार आहे का? घ्या घ्या घ्या. मित्रांनो अर्धा लिटरचा तांब्या आहे. इथं बाटली नाही घे
फोन धरतो ना.
मला काय माहिती लक्षात येत असं नसेल. आता इथं थोड्या वेळाने दाखवतो मी तसं पाणी टाकून. आता वेळ होतोय. हे बघा फेस जसंच तसा आहे. वाटलं असतं तर, तर मी याच्यात पाणी बी टाकलं असतं, पण आपलं तसं काम नाही आहे.
आमच्या पाण्याचे काम आहे.
बघू शकता अर्धा लिटर बिल्लो, अजून अर्धा लिटर, अजून एक अर्धा लिटर, आणि अर्धा लिटरला अर्ध कमी म्हणजे पावशेर, म्हणजे पावणे दोन लिटर दूध दोन शेळ्यांचं निघलेलं आहे मित्रांनो त्या दिवसामध्ये. याच्या मागं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे काय, त्यांना भेटणारा खुराक. आता शेळ्या आटत आलेल्या आहे म्हणू शकता किंवा गाभण म्हणू शकता. एकीचा भरोसा नाही, एकीचा भरोसा नाही अजून. बघू शकता अर्धा लिटरची वाटी, अर्धा लिटर नसेल पण मग ठीक आहे. चल बिल्लो बिल्लो बेबी ढिल्लो.
तू बी सांडलं काय?
अबे इकडे ठेवलं ना बे.
तू बी सांडलं.
हो घे
तू मागून पलीकडे.
इकडे दिसा ना का बाई तुला. चल चलो.
मित्रांनो, I hope video आवडला असेल. याच्या मागं दोन तीन कारणं सांगतो, औषधी सांगतो काय करायला पाहिजे. चला मित्रांनो, ही तर अगदी एक छोट्या मापाची गावरान शेळी बघा, तरी एक लिटर भर दूध देते. या दिवसात दोन ते अडीच महिन्याची गाभण आहे. आता आटून जाईन काही पंधरा वीस दिवसामध्ये, इथून पुढं फास्ट दूध कमी होईल. पण आतापर्यंत एवढं दूध का निघतंय? एक तर हिची वंशावळ खूप चांगली होती, जुनी शेळी आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, शेळीला जे खाद्य मिळतं ते खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर स्वच्छता, जिथं शेळ्या राहतात ती स्वच्छता, आणि त्याच्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे तिला दिलं जाणारं वातावरण. आता तुम्ही म्हणशाल मग खुराक वगैरे, खुराक मित्रांनो आम्ही काही देत नाही सध्याच्या काळात तरी. हा, ज्या दिवशी उपाशी राहिले त्या दिवशी खुराक देतो आपण थोडाफार मका त्यांना. पण जर तुम्हाला द्यायचं ठरलं, तुमच्याकडे दूध निघत नसेल तर मका आणि गव्हाचा भरडा तुम्ही देऊ शकता. जबरदस्त दूध आहे मित्रांनो मक्काला. मक्का जेवढी द्याशाल त्या हिशोबाने तिचं दूध वाढेल. हा, आता मी दोन दोन लिटरपर्यंत एका टायमाला दूध काढतो एका एका शेळीचं, पण ते केव्हा, ज्या वेळेला मला दूध काढायचं असतं. आता मला दूध शेळ्या आटवायच्या आहेत, शेळ्या दुधाला आटवायच्या आहे, त्याच्यामुळं आता आपण खुराक बिराक सगळं बंद आणि शेळ्या आटल्या की मग खुराक चालू करणार गाभण काळात. सध्या काही नाही आहे त्यांना, बघू शकता. औषधांमध्ये तुम्ही व्हायटामिन्स नावाची जी लिक्विड असतं ते दुधासाठी खूप जबरदस्त आहे. रोज एक एम एल पाजायचं, खूप जबरदस्त दूध वाढतं व्हायटामिन्सने. आणि तुम्हाला अजून दाखवणार आहे मी तांब्या खरंच अर्धा लिटरचा आहे का नाही ते. चला तर मग तुम्ही माणसानं दोनच शेळ्याचं दाखिलं काय, पाहून घ्या पुन्हा एकदा, बघू शकता. त्याच्यानंतर इथं एक गावठी बसेल खाली, तिकडे दूधगंगा, बाकीचे बसलेले आहेत. हे बघा, उठ बघा, ह्या अशा ताठेली शेळ्या एक नंबर. ताठेल म्हणजे दूधच तेवढं आहे त्यांना. बघा ही सुद्धा. हा हा, लोक म्हणतील बकऱ्याचं दूध एवढं कसं काय निघत, भो आम्ही काढितो, तुमचं तुम्ही पा. बिल्लो चलो आता दाखवतो तुम्हाला तांब्या अर्धा लिटरचा आहे का नाही ते. जेवढं दूध घेतलं होतं तेवढंच पाणी घेतलं मित्रांनो. ही आहे बॉटल, पाणी दी बॉटल, तर बघू शकता तुम्ही. आह, खाली बघू शकता अर्धा लिटरच्या वर गेली ती, पण ठीक आहे. अजून एक तांब्या जर घेतला आपण, हे बघा तेवढंच पाणी घेतलं.
बघा तरी अरे म्हणजे दोन लिटर प्लस दूध निघलं, बघू शकता. हां, थोडीशी चपलेली बॉटल इथं, पण त्याच्यात बी हवा भरून जरी आपण हे केलं तरी याच्यातलं काही पाणी उरण मित्रांनो. तुम्ही बघू शकता दोन लिटर दूध आपलं दोन शेळ्यांचं निघलं आणि बाकीच्यांचं बी त्याच ॲव्हरेजमध्ये दूध निघतं, कारण इथं फ्रॉड काही चालत नाही. फ्रॉड ज्याला वाटत असेल तो समोर समोर येऊन दूध काढून घेऊ शकतो. आता ही आता तर काय आहे, इथून पुढं कमीच होईल, पण आज उद्याकडे जर आले तर तुम्हाला काढून देऊ शकतो. हे कारण फक्त एवढंच आहे की दिवसभर चरून येतात पोट भरून, बाकी काही नाही. कारण बाहेरचा जो चारा असतो तो खूप पौष्टिक असतो. आता तुम्ही म्हणशाल खुराक काय द्यायचा, तर खुराक अजिबात नाही आपल्या शेळ्याला. पण ज्या वेळेला आपल्याला दूध काढायचं राहतं मेन दिवाळीच्या टायमाला, जेव्हा पिल्लं विकून टाकतो आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्या टायमाला मग आपण त्यांना खुराक वगैरे देतो. शक्यतो आपण चाऱ्यावर जास्त फोकस करतो, पण बंदिस्त्यामध्ये किंवा इतरांना जेव्हा दूध काढायचं असतं, मक्काचा खुराक सगळ्यात बेस्ट आहे. औषधांमध्ये तुम्ही मिनरल मिक्सचर वगैरे वापरू शकतात, पण मग मेन तर तिला हिरवा चाराचे भाऊ, हिरवा चारा जेवढा पोट भरून भेटन काहीच विषय नाही. सुका चारा जेवढा भेटन, आता आपल्या फिरस्ते असल्यामुळं हिरवा सुका सगळं मिक्स भेटतं त्यांना, असा विषय. बाकी धन्यवाद मित्रांनो, लव you all. रंधे भैयाचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लिटरचा गणित कसं वाटलं तेही सांगा. Bye bye, love you all. रंधे भैया शेळीपालन फार्म, सबस्क्राईब.